ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा बेलापूर कोर्टात सुकून प्रकल्प सेंटरचे उद्घाटन संपन्न झाले न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले कौटुंबिक वाद न्यायालयात येण्यापूर्वी आपापसातच मिटवावे आणि वादाचे रूपांतर संवादात व्हावे यासाठी कौटुंबिक न्यायालय बेलापूर या ठिकाणी सुकून प्रकल्प सेंटरचे उद्घाटन करण्यात आले यामध्ये डॉक्टर मानसोपचार तज्ञ यांची टीम काम करणार आहे सध्या आमच्या न्यायालयात नवी मुंबईतील अठराशे सत्तावन्न केसेस असून हा वाद या सेंटरच्या माध्यमातून सुटावा हा आमचा उद्देश असल्याचे सेंटरच्या प्रमुख डॉक्टर अपर्णा जोशी यांनी सांगितलं न्यायमूर्ती श्रीमती रेवती मोहिते डेरे यांनी सेंटरच्या उद्घाटनाला प्रमुख उपस्थिती दर्शवली आहे सुकून प्रोजेक्ट, प्रोजेक्ट हे पोस्ट लिटिगेशन काउन्सिलिंगसाठी आहे म्हणजे न्यायालयात दाखल झालेले जे प्रकरण आहेत फक्त कौटुंबिक न्यायालयच नाही तर जिल्हा न्यायालय आणि जे एम एफ सी यांच्याकडेही जितके डोमेस्टिक वायलन्सचे वगैरे केसेस आहेत ते सगळे यांच्याकडे आम्ही रेफर करणार आहोत सामंजस्य नाही मिटवण्यासाठी कि आपण पाहतो की नवरा बायकोमध्ये भांडण खूप असतो आणि त्यांचं भांडण रागात रूपांतर होतो म्हणजे एकमेकांची दुश्मनी झाल्यासारखे मला याला धडा शिकवायचंच आहे म्हणून ते इथे भांडत आहेत आम्ही तसं प्रयत्न करतोय की त्यांना मिटवण्याचं आणि आम्ही सक्सेस होतो तर आता इथे आमच्याकडे आज रोजी कौटुंबिक न्यायालय बेलापूर येथे अठराशे पंच्याण्णव केसेस पेंडिंग आहेत आणि सरासरी पाहिलं तर दररोज आम्ही पाच ते दहा तरी केसेस सुकूनला रेफर करणार आहोत आमच्याकडे ऑलरेडी मॅरेज काउन्सलर्स आहेत जे रोजचे वीस पंचवीस मॅटर्स हँडल करतातच काउन्सिलिंग करतेस फॅमिली कोर्ट्स ॲक्टमध्ये काउन्सिलिंग हा एक कंपल्सरी मुद्दा आहे म्हणजे मिटवण्यासाठी आम्ही केस आमच्याकडे जशी येते पहिलं काम आम्ही त्यांना मिटवण्यासाठी पाठवतो की त्यांना काही बोलायला संधी दिली एकमेकांशी बोलून मिटत असेल तर ते मिटून घेण्याचा आमचा पहिला प्रयत्न असतो नाही म्हटलं मॅरेज काउन्सिलर नाही म्हटलं तर नंतर परत आम्ही न्यायालयात जे बिग फॅमिली कोर्ट जज मीही ते प्रयत्न करते म्हणजे आम्ही शेवटच्या दिवशी पर्यंत निकाल लागेपर्यंत प्रयत्न करतो की हे सामान्य असं सुटायला पाहिजे मॅडम काय सुमार कौटुंबिक न्यायालयाचा या ठिकाणी प्रोजेक्टचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे याच्या माध्यमातून तुम्ही कौटुंबिक वाद जे लोकांना काय मी सर्वप्रथम मी आधी बेलापूर फॅमिली कोर्ट आणि हायकोर्टाचं काय अभिवादन करू इच्छिते अभिनंदन करू इच्छिते की सुकून सारखा इतका चांगला प्रकल्प हा बेलापूरमध्ये आज सुरू झालेला आहे आणि या प्रकल्पाच्या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की कौटुंबिक वादातून ज्या समस्या उद्भवतात त्याच्याकरता जेव्हा लोक फॅमिली कोर्टामध्ये येतात त्यावेळेला ऑलरेडी ते वाद कुठेतरी एका विकोपाला पोचलेले असतात आणि लोकांच्या मनामध्ये असं असतं की या वादाला उत्तर नाही तर माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की या वादाला उत्तर आहे आणि जर सामंजस्याने एकत्र येऊन हो काहीतरी चर्चा केली तर या वादातून काहीतरी उत्तरं पण निघू शकतात या वादाचा परिणाम हा फक्त त्या जोडप्यावर होत असतो असं नाही तर त्यांच्या कुटुंबियांवर मुलांवरही होत असतो सो सुकूनचे जे आमचे सायकॉलॉजिस्ट तज्ज्ञ आहेत काउन्सिलर्स तर त्यांच्याकडे आल्यानंतर ही सर्विस फ्री आहे गोपनीय आहे आणि मुख्य म्हणजे तुमचं मन मोकळं होईल तितका वेळ तितक्या वेळा वे, वे तुम्ही इथे येऊ शकता बोलू शकता त्यातून नक्कीच काहीतरी समस्येचं समाधान मिळायला आपल्याला मदत होईल आणि हे जे वाद वर्षानुवर्ष कौटुंबिक न्यायालयामध्ये चालू राहतात आणि त्याचे जे सगळे परिणाम आहेत ते कुटुंबाला आणि मुलांना भोगावे लागतात त्यातून कुठेतरी एक राहत मिळायला सुकूनच्या माध्यमातून मातु, मदत व्हावी हे सुकूनचं मुख्य उद्दिष्ट आहे ठाणे जिल्ह्यात एकूण किती सुकून बघायला गेलात तुम्ही तर आता आमचं सेंटर जे आहे ते आता बेलापूर मध्ये आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे फॅमिली कोर्टामध्ये सुद्धा आमचं सुकून से दोन सेंटर्स आहेत एक सेंटर जे आहे पोस्ट लिटिगेशन आहे म्हणजे कोर्टात वाद दाखल झाल्यानंतर काउन्सिलिंग करण्याची पण प्रकरणं आमच्याकडे असतात आणि प्री लिटिगेशन लेट स्टॉक म्हणजे कोर्टात यायच्या आधी सुद्धा ही प्रकरण कोर्टापर्यंत पोहोचूच नये आणि त्याचं आणि निराकरण व्हावं म्हणून सुद्धा काय प्रयत्न करता येईल तर तसं बघायला गेलं तर चुकूनचे दोन दिवस असतात आणि प्रत्येक दिवशी तीन चार केसेस रेफर होतच असतात आणि इच्छा अशी आहे की सुकूनचा हा प्रकल्प जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा आणि कोर्टात यायच्या सुद्धा जर तुम्हाला कुठेतरी बसून बोलायला आणि समस्या शोधायला जागा हवी असेल से तर ठाण्यामध्ये तुम्ही आमच्याकडे लेटस्टॉकला येऊ शकता आणि कोर्टात आल्यानंतर तुम्हाला काही समाधान शोधायचं असेल तर ठाण्यामध्ये आमचं सुकूनचं सेंटर आहे आणि आज बेलापूरला उद्घाटन झालेलंच आहे तर इथेही लिटिगंट येऊन या सेवांचा लाभ घेऊ शकता पुन्हा एकदा मला सांगायचं आहे की या पूर्ण सेवा विनामूल्य आहेत गोपनीय आहेत आणि या तज्ज्ञ सायकॉलॉजी ज्यांचं या, या विषयामध्ये ट्रेनिंग आहे काउन्सिलिंगमध्ये ट्रेनिंग आहे अशा व्यक्तींकडून या प्रोव्हाइड केल्या जातात आणि कोर्टाच्या बरोबरीनी व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस इथे येणाऱ्या लिटिगंट्सकरता अवेलेबल व्हाव्यात म्हणून हा प्रकल्प आम्ही चालवतो